Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तर नाईन्थ स्टँडर्डचे विद्यार्थी की जे आपल्या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघत आहेत, फायनली तुमचं जॉमेट्रीचे सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर आपण जॉमेट्रीचा सेकंड लेसन Parallel Lines हा स्टार्ट केलेला आहे आणि आपण बघत आहोत practice set two point one. Two point one मधला क्वेश्चन नंबर वन आणि टू आपला झालेला आहे. Let's see question number three. तुम्हाला फिगर टू पॉईंट सेवन तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे याच्यामध्ये? लाईन एल आणि एम ह्या एकमेकींना पॅरलल आहे. त्याच पद्धतीने लाईन एन आणि पी ह्या काय आहे? पॅरलल आहे. आणि तुम्हाला चार मार्क्ससाठी चार अँगल्स, सॉरी थ्री मार्क्ससाठी थ्री अँगल्स तुम्हाला दिलेले आहे. ए बी सी हे तीन अँगल्स आपल्याला इथे फाइंड करायचे आहे. मग आता फिगर पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल ए आणि बी काय असणार आहे तुमचा सारखाच असणार आहे, व्हर्टिकली अपोजिट अँगल. पण हा ए काढण्यासाठी तुम्हाला काहीतरी ट्रिक वापरावी लागणार आहे. मग आता काय करता येईल? काहीच करता येणार नाही. मग इथे फॉर्टी फाय आहे, हा फॉर्टी फाय आहे तर हा पण किती येणार आहे तुमचा फॉर्टी फाय. मग आपण काय करू शकतो, ह्या अँगलला काहीतरी वेगळं नाव देऊया. समजा आपण याला डी नाव देऊया, ए बी सी डी हे नाव दिलं. मग तुम्ही तिथे लिहू शकतात, हं, आपण कन्स्ट्रक्शन करून लिहूया, let angle D is equal to forty five degree. मग आता तुम्ही काय करा, सगळ्यात पहिले फर्स्ट आपल्याला ए फाइंड करण्यासाठी consider consider angle angle D in figure. या फिगरमध्ये आपण एक अँगल एक्स्ट्रा काय करणार आहोत, कन्सिडर करणार आहोत अँगल डी. मग आता तुम्ही जर बघितलं that is line L is a parallel to line M. याच्यामध्ये काय दिसतंय, एल आणि एम ह्या एकमेकींना पॅरलल आहे, पी काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. हां, and line P is its transversal. ती काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे, त्यांची छेदिका आहे. बघा फिगर कशी होईल तुमची, एल आणि एम, एल आणि एम ह्या पॅरलल आहे आणि पी काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग असं असल्यानंतर हा अँगल आणि हा अँगल काय असणार आहे तुमचा सेम येणार आहे. मग हा फॉर्टी फाय डिग्री आहे तर मग हा पण किती येणार आहे तुमचा डी फॉर्टी फाय डिग्री येणार आहे. मग therefore angle D is equal to forty five degree because they are corresponding angle. ते काय झाले एकमेकांचे corresponding angle because they are, छान व्यवस्थित कारण लिहायचं बाळांनो, they are corresponding angles. आता डीचं माप तुम्हाला काढायला लावलंय का इथे? डीचं माप काढायला लावलंय का नाही? डीचं माप कशासाठी घेतलं? एचं माप फाइंड करण्यासाठी डीचं घेतलेलं आहे because they are corresponding angle. मग पहिले आपण डीचं माप फाइंड केलं, मग आता आता याच्यावरून आपण ए फाइंड करू शकतो. कसं बघा, हा फॉर्टी फाय मिळालेला आहे तुम्हाला, मग हा फॉर्टी फाय आला तर मग हा लिनियर पेअर ऑफ अँगल हा पंचेचाळीस एक एकशे ऐंशी मधून वजा करायचा, म्हणजे ए काय मिळेल तुम्हाला इथे लिनियर पेअर ऑफ अँगलच्या याने मिळणार आहे. मग आता सेकंड आपण स्टेपला जाऊया. Therefore angle A plus angle D is equal to one eighty degree. हां, मग तुम्ही काय लिहू शकता तिथे, because they are linear Pair of angles. ते एकमेकांचे लिनियर पेअर ऑफ अँगल्स आहेत. ठीक आहे. मग आता अँगल ए किती मिळालेला आहे नाही माहिती आपल्याला. डी किती मिळालेला आहे? Forty five degree. मग आपण काय करूया, ह्या वन एटी डिग्रीमधून हा फॉर्टी फाय काय करूया, अशा पद्धतीने मायनस करूया. Therefore angle A is equal to one eighty degree minus forty five degree. ठीक आहे. मग आता इथे वन एटीमधून फॉर्टी फाय मायनस करा बरं, किती येतंय? हा तुमचा ten, ten minus five, five, इथे सेवन झाला, सेवनमधून फोर गेले तुमचे किती? Four, five, six, seven, thirty five. हां, आणि हा वन थर्टी फाय. हां, अँगल ए किती मिळाला? Therefore angle A is equal to one thirty five degree. Angle A हा मिळालेला आहे तुमचा किती? वन थर्टी फाय डिग्री मिळालेला आहे. म्हणजे पहिला अँगल आपल्याला इथे मिळालेला आहे वन थर्टी फाय. म्हणजे काय केलं बाळांनो, हा फॉर्टी फाय होता, मग इथे आपण एका अँगलला नाव घेऊन घेतलं, कुठलंही द्या, एक्स वाय झेड द्या. मग हा फॉर्टी फाय तर हा forty five, because they are corresponding angles. मग लिनियर पेअर ऑफ अँगलच्या गुणधर्मानुसार हा पंचेचाळीस आहे, म्हणजे हा किती येईल? मग एकशे ऐंशीमधून आपण काय केलं, हा पंचेचाळीस वजा केला, हा एकशे पस्तीस आला. मग साधी गोष्ट आहे, हा एकशे पस्तीस तर हा पण किती येईल तुमचा one thirty five, because they are vertically opposite angle. ते एकमेकांचे काय आहे, विरुद्ध किरण आहे. म्हणून आपल्याला अँगल बी पण किती मिळेल? वन थर्टी फाय डिग्री. किती मिळणार आहे? One thirty five degree. मग आपण लगेचच वन थर्टी फाय डिग्री तो काढून घेऊया, because angle A is congruent to angle B, because they are vertically and opposite angle. They are vertically, vertically opposite angle. ते एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. ओके, अपोजिट अँगल. हां, therefore, therefore angle A is equal to one thirty five degree. Therefore angle B is also one thirty five degree. B पण किती मिळाला तुम्हाला? वन थर्टी फाय. ए मिळाला, बी मिळाला. आता फक्त सी फाइंड करायचं आहे. चला आता आपण फटाफट सी पण फाइंड करून घेऊया. साधी गोष्ट आहे. हां, समजा ह्या दोन आपण Parallel Lines मांडल्या. हां, ह्या दोन काय मांडल्या आपण? Parallel Lines मांडल्या. आणि ही काय मांडली त्याची एम ही transversal, M is its transversal and N N P are the parallel lines. मग याच्यामध्ये बघा इथे काय होतो, झेड अँगल, झेड जिथे झेड तयार होतोय बघा, होतोय का झेड तयार, म्हणजे काय झाला, ए आणि सी हे सेम असणार आहे, हे एकमेकांचे अल्टरनेट अँगल आहे, लगेच लक्षात येते. म्हणून ए जर वन थर्टी फाय, हा सी पण किती येणार आहे, ऑब्व्हियसली वन थर्टी फाय येणार आहे, because they are the alternate angle. म्हणजे अशा पद्धतीचे जर कन्स्ट्रक्शन असेल तर इथला आणि इथला जो अँगल असतो ते एकमेकांचे काय असतात, alternate angle, interior alternate angle असतात. ठीक आहे. मग आता साधी गोष्ट आहे, मग तुम्ही काय लिहिणार, that is line, properly लिहायचं, line N parallel to line P and M is its transversal, line M is its transversal. मग आपण असं म्हणू शकतात, काय म्हणू शकता तुम्ही? That is angle A congruent to angle C because they are the corresponding angles. काय म्हणू शकता तुम्ही? ते काय आहे? एकमेकांचे corresponding angle. They are corresponding angles. आणि करस्पॉन्डिंग अँगलचं मेजरमेंट काय असतं? सेम असतं, because they are the corresponding angles. मग आता आपण करस्पॉन्डिंग अँगल्स अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. मग कोणते कोणते करस्पॉन्डिंग अँगल आहे? Therefore measurement of angle A तुम्हाला माहिती आहे किती आहे? वन थर्टी फाय डिग्री आहे. Therefore measurement of angle C is equal to one thirty five degree. हा पण किती येणार आहे? वन थर्टी फाय डिग्री येणार आहे. सो अशा पद्धतीने तीन मार्क्ससाठी हा क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाईल की जो खूप सिम्पल आहे. मग अशा पद्धतीने दिलं असेल की ज्यावेळेस तुम्हाला A B C D find करायचं, मग तुम्ही बघा इथे फॉर्टी फाय डिग्री, इथे काहीच दिलं नाही, म्हणून ह्या अँगलला काहीतरी नाव देऊन घ्या एक्स वाय झेड. मग हा फॉर्टी फाय तर हा पण forty five, because they are corresponding angles, हे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल लक्षात ठेवा. हा दिलेला असेल तर याच्यावरून हा काढायचा फॉर्टी फाय डिग्री. मग हा फॉर्टी फाय आहे, मग हा याचा लिनियर पेअर ऑफ अँगल आहे. मग ए किती येईल तुमचा? एकशे ऐंशी मधून हा फॉर्टी फाय गेला, वन थर्टी फाय मिळाला. मग हा वन थर्टी फाय तर बी किती येईल? One thirty five, because they are vertically opposite angle, एकमेकांचे विरुद्ध किरण आहे. मग हा वन थर्टी फाय आला तर सी कसा काढणार? मग सी लगेच तुमच्या लक्षात येईल की इथे काय होतं, झेड आकार तयार होतो, म्हणजे ए आणि सी काय झाले? एकमेकांचे अल्टरनेट अँगल झाले, व्युत्क्रम कोन झाले. मग ए जर वन थर्टी फाय तुमचा सी पण किती येणार आहे? One thirty five. So अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर थ्री इथे क्लिअर केलेला आहे. So student, let see the next question. So student, this is question number four which is in front of you. Question number four आहे. काय दिसते तुम्हाला? In figure two point eight sides of angle P Q R, ह्या पी क्यू आर अँगलच्या ज्या साईड्स आहेत and sides of X Y Z are parallel. म्हणजे याचा अर्थ काय दिलाय बघा प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे की हे दोन अँगल तुम्हाला इथे दिलेले आहे. या अँगलच्या ज्या साईड्स आहेत म्हणजे पी क्यू ही एक्स वायला पॅरलल आहे. दिसतंय तुम्हाला? तुम्ही हे इकडचं सोडून द्या, काय दिसतंय तुम्हाला? ह्या जर अशा पकडल्या तर काय येईल? एक्स वाय आणि पी क्यू काय झाल्या? एकमेकींना पॅरलल झाल्या. नंतर याच्या साईड्स बघा, वाय झेड आणि क्यू आर काय झाले? एकमेकींना पॅरलल झाली. अशा पद्धतीने या अँगलची ही आणि ही साईड पॅरलल दिलेली आहे, ही आणि ही साईड काय दिलेली आहे तुम्हाला? पॅरलल दिलेली आहे. प्रूफ that, आणि आपल्याला प्रूफ काय करायला सांगितलं? अँगल पी क्यू आर हा एक्स वाय झेड बरोबर आहे, आपल्याला प्रूफ करायला लावलेला आहे. आता प्रूफ करण्यासाठी आपल्याला माहिती तुम्हाला सगळ्यांना काय करावं लागतं? गिवन लिहावं लागतं, मग त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन करावं लागतं, त्यानंतर प्रूफ लिहावं लागतं. असं या सगळ्या स्टेप्स मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेल्या आहेत. मग आता तुम्ही इथे विचार करा, इथे मग आता आपल्याला हे प्रूफ करण्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे. मग काय करावं लागणार आहे? काय करूया आपण? ही जी एक्स वाय आहे ही एक्स वाय एक्सटेंड करूया. इकडे आपण काय करूया, अशा पद्धतीने ही एक्स वाय करूया, अशी वाढवूया. हा वाय मी खोडून टाकते, वाय इकडे लिहिते. हं आपण ही डॉट डॉटने दाखवूया, अशा पद्धतीने ही डॉट डॉटने डॉट डॉटने अशा पद्धतीने दाखवूया. ही आपण एक्सटेंड केली. हां एक्सटेंड केल्यानंतर ती इंटरसेक्ट कुठे होते या पॉईंटला? समजा ह्या पॉईंटला ती ए या पॉईंटमध्ये एक्सटे इंटरसेक्ट कर होते, म्हणून आपण ती ए ए मान ए दाखवूया. ठीक आहे. मग आता सगळ्यात पहिले प्रूफ करत असताना आपल्याला काय लिहावं लागत असतं? गिवन लिहावं लागत असतं. मग गिवनमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे? The sides of ang of P Q R and X Y Z are parallel to each other. मग त्यांनी जे दिलेलं आहे प्रश्नामध्ये तेच आपण गिवन लिहिणार आहोत. That is in sides in figure sides of angle P Q R and angle X Y Z are parallel to each other. त्या एकमेकींना काय आहे? पॅरलल आहे. पॅरलल टू इच अदर, त्या एकमेकींना काय आहे? पॅरलल आहे. हे त्यांनी काय दिलेलं आपल्याला? गिवनमध्ये दिलेलं आहे. ते आपण ॲज it is तसंच प्रश्नातून लिहून काढलेलं आहे. प्रश्नात पण तेच दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कन्स्ट्रक्शन आपण इथे केलं, काहीतरी आपण काय केलं, डॉट डॉटने डॉटेड लाईनने आपण वाढवलेलं आहे. काय केलं? We extend we extend segment X Y, we say extend X Y which is which intersect the Q R at point A. ठीक आहे, की जी क्यू आरला ए पॉईंटमध्ये काय होणार आहे? इंटरसेक्ट करणार आहे. मग तुम्ही लिहू शकता that is extend extend segment X Y which intersect which intersect ray Q R ray Q R at point at point A. A या पॉईंटमध्ये काय होते? ती त्याला छेदते आहे. अशा पद्धतीने आपण दाखवलं. आता गिवन तिथूनच लिहिलं. कन्स्ट्रक्शन काय केलं? हे जे दा आपण फक्त ती रेषा ओढवली ओढली तीच फक्त आपण कन्स्ट्रक्शनमध्ये दाखवणार. We extend the segment X Y which intersect ray Q Q R at the point A, एवढं आपण काय करणार? कन्स्ट्रक्शनमध्ये लिहिणार. त्यानंतर आपल्याला प्रूफ हे काय करायचं आहे? प्रूफ करायचं आहे. आता खरी खरी स्टेप तुमची इथे सुरू होते. सो स्टुडंट, प्रूफ करणं खूप सिम्पल आहे इथे. आता सगळ्यात पहिले आपण फर्स्ट प्रूफ करूया. मग फर्स्ट प्रूफ करण्यासाठी आपण तुम्ही लक्षात घ्या, that is line P Q is parallel to X A. हे तर पहिले आपल्याला गिवनमध्येच दिलेलं होतं. That is line P Q is parallel to line Q A. आपण कशा पद्धतीने म्हणू शकतो? It is given, हे गिवन आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण असं म्हणू शकतो का रे, line P Q is parallel to X A म्हणू शकतो, कारण आपण कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. Okay, therefore line P Q is also parallel to line हां also parallel to line X A. X एला पण म्हणू शकतो. कशानुसार म्हणू शकतो? त्याला काय प्रूफ आहे? कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, हे कन्स्ट्रक्शननुसार म्हणू शकतो. मग आता ह्या आणि ही लाईन एकमेकांना पूर्ण पॅरलल आहे. हं, हे बघा, ह्या दोन लाईन काय आहे? एकमेकांना पूर्ण पॅरलल आहे. ही काय आहे त्यांची इथे? मग काय झाली ही त्यांची ट्रान्सव्हर्जल. हं, म्हणजे पी तुमचं काय झालं, हा पी क्यू झाली आणि ही एक्स ए लाईन झाली. ह्या दोन लाईन एकमेकींना पॅरलल आहे. मग क्यू आर काय झाली त्यांची? ट्रान्सव्हर्जल. येते लक्षात? मग आपण तुम्ही इथे लिहून घ्या, therefore line Line P Q and X A is parallel to each other and line Q R is its transversal. ही काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग ही त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे तर मग साधी गोष्ट आहे, हा आणि हा अँगल काय असणार आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल. इथला आणि इथला कोण काय असणार आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल आहे. शिकवलेलं आहे तुम्हाला मी करस्पॉन्डिंग अँगल, फक्त त्याच्यामध्ये ही फिगर अशी होती, ही फिगर उलटी आहे. हा आणि हा काय असणार एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल आणि हा आणि हा काय एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल. म्हणून इथे हे आणि हे काय आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल. म्हणजे तुम्ही इथे म्हणू शकतात therefore angle P Q R, हं काय म्हणू शकतात angle P Q R is congruent to angle P Q R is congruent to X A R. काय म्हणू शकतात एक्स ए आर. आणि याला रिझन काय आहे because they are corresponding angle, because they are corresponding angles. हे काय आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. याला तुम्ही काय करा इक्वेशन नंबर वन नाव द्या. This is equation number one. आता सेम प्रोसिजर आपण या आडव्या Parallel Lines विषयी करणार आहोत. आता आपण काय केलं, पहिले गिवन लिहून घेतलं, तिथूनच पाहून लिहिलं. कन्स्ट्रक्शनमध्ये काय केलं तुम्ही, extend segment X Y which intersect ray to ray Q R at the point A, हे याच्यामध्ये लिहिलं. इथे मध्ये तुम्ही अजून एक ॲड करू शकता की collinear point, that is collinear काय होतील X Y A X dash, बघा इथे एक्स, हां X dash Y dash A हे पण ॲड करू शकतात. आणि इथे Q dash A dash R हे पण तुम्हाला कुठे कुठे उत्तरांमध्ये बघायला मिळेल. हं अशा पद्धतीने हे कोलिनियर पॉईंट्स तयार झालेले आहे. त्यानंतर प्रूफमध्ये काय लिहिलं तुम्ही, प्रूफमध्ये ही पी क्यू ही एक्स वायला पॅरलल आहे हे गिवनमध्ये दिलेलं होतं. त्यानंतर पी क्यू ही एक्स एला पण पॅरलल आहे हे कन्स्ट्रक्शनमध्ये दिलेलं होतं. त्यानंतर क्यू आर ही त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे हे तुम्हाला समजून पण सांगितलं. आणि मग ही जर तिची ट्रान्सव्हर्जल असेल तर हा आणि हा अँगल काय आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे, हे आपण इथपर्यंत लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता आपण जाऊया दुसऱ्या प्रूफकडे, that is line Y Z is parallel to Q R. Okay, therefore इथून नवीन सुरुवात करूया. ठीक आहे, line Y Z is parallel to line Q R. मग ही आणि ही पॅरलल आहे, मग याची ट्रान्सव्हर्जल कोणती येईल, ही येईल. Therefore line X A is its transversal, is its transversal. समजून घ्या नीट सगळ्यांनी. बघा आता इथे काय दाखवलंय तुम्हाला, ही आणि ही एकमेकींना पॅरलल आहे. समजा मी इथे तुम्हाला परत काढून दाखवते. वाय झेड, हिचं नाव काय आहे तुमचं? वाय झेड आणि हिचं नाव काय आहे? Q R. या दोन्ही एकमेकींना काय आहे? पॅरलल आहे. मग यांची ट्रान्सव्हर्सल काय झाली? ही झाली. ही म्हणजे कोणती? ही एक्स ए. एक्स ए काय झाली तिची ट्रान्सव्हर्सल. मग ही असल्यामुळे इथे पण काय होणार आहे? तुमचे करस्पॉन्डिंग अँगल तयार झाले आहे. हं, मग करस्पॉन्डिंग अँगल्स कुठले? हा अँगल आणि हा अँगल काय असणार आहे तुमचा? एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स असणार आहे. हं, हे काय असणार आहे इथे? जसं इथे तुम्हाला सांगितलं हा आणि हा करस्पॉन्डिंग, हा आणि हा करस्पॉन्डिंग, तसं हा आणि हा करस्पॉन्डिंग, हा आणि हा काय झाला तुमचा करस्पॉन्डिंग अँगल. मग तशाच पद्धतीने हा आणि हा काय झाला तुमचा इथे करस्पॉन्डिंग अँगल हा तयार होणार आहे. ते आपल्याला आपल्याला फक्त लिहायचं आहे. म्हणजे वाय झेड आणि क्यू आर हे Parallel Lines आहे आणि एक्स ए ही त्यांची काय झाली इथे ट्रान्सव्हर्सल आहे. मग आता तुम्ही काय लिहिणार? अँड देअरफोर मेजर अँगल जो आहे X Y Z is congruent to, हं काय लिहिणार तुम्ही? X A R हं is congruent to X A R. त्याला कारण काय आहे? याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. Because they are the corresponding angle, because they are corresponding corresponding angles. ते एकमेकांचे काय झाले? करस्पॉन्डिंग अँगल्स झाले. आता by equation number one and two बघा बरं. Equation number one and two. Equation number one बघा काय आहे? P Q R congruent to X A R आणि X Y Z is congruent to X A R. दोघांकडे काय आला? X A R X A R हा काय झाला? कॉमन झाला. म्हणजे पी क्यू आर कॉन्ग्रंट काय झाला तुमचा? एक्स वाय झेडशी कॉन्ग्रंट झाला. मग आपण हे कट करू शकतो. देअरफोर इक्वेशन नंबर दोन्ही आपण समोरासमोर लिहून घेऊया. Congruent to X A R आणि पुढचं angle X Y Z हां is congruent to X A R, हां एक्स ए आर. ठीक आहे. हे X A R X A R काय झाला तुमचा? कॅन्सल. म्हणजे हा काय झाला याच्याशी परत कॉन्ग्रंट झाला. Therefore angle P Q R is a congruent to angle X Y Z. म्हणजे आपल्याला जे प्रूफ करायला सांगितलं होतं क्वेश्चनमध्ये बघा, angle P Q R is congruent to X Y Z आपल्याला प्रूफ करायला लावलं होतं, ते प्रूफ फायनली इथे झालेलं आहे. प्रूफ करणं सिम्पल आहे. तीन मार्कासाठी एक्झाममध्ये हा प्रश्न हंड्रेड अँड वन प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला पहिले गिवन लिहायचं, गिवन आपण तिथूनच प्रश्नामधून लिहिणार आहोत. कन्स्ट्रक्शनमध्ये extend this line which intersect Q R at point A एवढं लिहा. मग तुम्ही collinear point X Y A आणि ए क्यू ए आर हे पण लिहू शकतात. त्यानंतर आपण जाऊया प्रूफकडे. प्रूफमध्ये साठी तुम्हाला पहिले ही पॅरल ही लाईन याच्याशी पॅरल आहे ही गिवनमध्ये, मग ही लाईन याच्याशी पण पॅरल आहे एक्स एशी, की जे आपण कन्स्ट्रक्शननुसार म्हणू शकतो. मग आपण म्हणू शकतो की ह्या दोन Parallel Lines आहे आणि त्यांची ही इंटरसेक्शन आहे, तर ट्रान्सव्हर्सल आहे. मग हा आणि हा अँगल काय झाला? एकमेकांचा करस्पॉन्डिंग अँगल. त्याला आपण इक्वेशन नंबर वन नाव दिलं. त्यानुसार आपण परत ही लाईन आणि ही लाईन सुद्धा एकमेकींना पॅरलल आहे आणि ही तिची ट्रान्सव्हर्सल आहे. मग त्याच्यानुसार हा आणि हा अँगल पण काय झाला? एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल झाले. आणि करस्पॉन्डिंग अँगल झाल्यानंतर हे दोन्ही दोन्ही अँगल बघा, इथे दोन दोन अँगल झाले, सेम सेम अँगल आले. मग ते आपण कट केले आणि म्हणून P Q R is a congruent to X Y Z हे फायनली आपल्या इथे छानपैकी प्रूफ झालेलं आहे. फक्त दोन तीन वेळा तुम्हाला लिहावं लागणार आहे. तर student, this is our last question, question number five आहे हा प्रॅक्टिस सेटमधला आणि प्रश्न तुमच्यासमोर आहे. फिगर तुमची टू पॉईंट नाईन आहे. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? लाईन ए बी आणि सी डी ह्या एकमेकींना काय आहे? पॅरलल आहे आणि पी क्यू काय आहे? त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे आणि हा अँगल इथला वन हंड्रेड अँड फाय दिलेला आहे. आणि त्यानुसार तुम्हाला चार मार्काचा क्वेश्चन विचारला आहे की ए आर टीचं मेजरमेंट काय आहे, सी टी क्यूचं किती आहे, डी टी क्यूचं किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पी आर बीचं मेजरमेंट किती आहे हे तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तर चला फटाफट सॉ-, सॉल्व्ह करूया. पहिला तुम्हाला क्वेश्चन विचारला आहे, what is the measurement of angle A R T. आता ए आर टी पाहून घ्या बरं. ए आर टी किती सिंपल क्वेश्चन आहे. जर तुमचा B R T, B R T हा किती दिलाय? हंड्रेड अँड फाय दिलाय. मग हा काय येईल? त्याचा लिनियर पेअर ऑफ अँगल आहे. मग काय येईल रे तुमचा? एकशे ऐंशी मधून जर एकशे पाच वजा केला तर तुम्हाला ए आर टी हा इथे मिळणार आहे. मग तुम्ही इथे म्हणू शकता therefore angle B R T plus angle A R T is equal to one hundred and eighty. हां, याला वन हंड्रेड अँड एटी आहे because they are linear pair of angle. याला काय म्हणू शकतात? Because they are, they are, प्रत्येकाला कारण लिहिणं गरजेचं आहे. हं, का म्हणू शकतो आपण? Because they are linear pair of angle. एक रेषीय काय आहे तुमचे? ते कोन आहेत. ठीक आहे, लिनियर पेअर ऑफ अँगल. आता सगळ्यात महत्त्वाचं बी आर टीचं मेजरमेंट आपल्याला माहिती आहे किती? हंड्रेड अँड फाय डिग्री आहे आणि ए आर टीचं तुम्हाला फाइंड करायला लावलेलं आहे, ते आपण तसंच तसं लिहूया, is equal to one hundred and eighty. मग आता फाइंड कसं करणार? Therefore angle A R T, angle A R T, okay, one hundred and एटीमधून हा इकडे plus one hundred and five आहे, इकडे जाताना minus one hundred and five केलं, किती येईल तुमचं? Therefore angle A R T आपण काय करूया, एकशे आठमधून एकशे आठमधून काय, एकशे ऐंशीमधून काय करूया, एकशे पाच मायनस करूया. किती आले तुमचे? टेन. टेनमधून फाय गेले फाय, इथे तुमचे झाले सेवन. ओके, सेवन सेवन्टी फाय किती येणार आहे? म्हणजे हा एकशे पाच आहे तर हा किती येईल तुमचा? पंच्याहत्तर डिग्री येणार आहे. म्हणजे पंच्याहत्तर आणि एकशे पाच यांची बेरीज करा बरं, किती येतं? एकशे ऐंशी येते का नाही बघा बरं, आलं की नाही? One hundred and eighty. So आपल्याला पहिला अँगल ए आर टी मिळालेला आहे सेवन्टी फाईव्ह डिग्री. पहिला एक मार्क तुम्हाला इथे मिळालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघणार आहोत दुसरा angle, angle C T Q.
कुठे रे तुमचा अँगल सी टी क्यू? मग आता तुम्ही कॅमेरा बंद होऊन गेला होता. मग आता साधी गोष्ट आहे, हा ए आर टी आणि सी टी क्यू काय झाले? एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहे, म्हणून आपण लिहून घेतलं because they are corresponding angle. मग साधी गोष्ट आहे की हा आणि हा, हा जर सेव्हन्टी फाय आहे तर हा पण सेव्हन्टी फाय. इथे हा एक अँगल दिला असेल तर हा हा आणि हा काय असता तुमचा सेम आला असता. ठीक आहे, मी तुम्हाला ऑलरेडी करस्पॉन्डिंग अँगल्स कसे आहे हे शिकवलेलं आहे. हा आणि हा करस्पॉन्डिंग, हा आणि हा काय असतो एकमेकांचे करस्पॉन्डिंग आहे. मग हा जर तुमचा सेव्हन्टी फाय दिलेला आहे, मग हा पण किती येईल? सेव्हन्टी फाय. हां, हा पण काही ते असणार आहे सेव्हन्टी फाय असणार आहे. मग हा किती, हा हंड्रेड अँड फाय दिला असेल तर हा पण किती येईल तुमचा हंड्रेड अँड फाय असणार आहे. मग तुम्ही म्हणू शकतात अँगल ए आर टी किती दिलेला आहे तुमचा, therefore angle A R T is equal to किती सेव्हन्टी फाय डिग्री. मग तुम्हाला काढायला काय लावलं आहे angle C T Q. Angle C T Q येणार आहे तुमचा seventy five degree because they are the corresponding angles of each other. So अशा पद्धतीने एक मार्क इथे मिळाला आणि एक मार्क्स तुम्हाला इथे मिळाला. पण कधी, ज्यावेळेस तुम्ही because हे जे रिझन आहे the linear pair of angle, प्रत्येक ठिकाणी बघा हेच रिझन आहे, because they are corresponding angles, हे रिझन लिहायला विसरायचं नाहीये. ठीक आहे, चला बघूया next two angles. So student आता बघणार आहोत आपला थर्ड अँगल. थर्ड अँगल त्यांनी काय दिलेलं आहे, काय दिलेलं आहे D T Q. Angle D T Q किती आहे तो काढायचा. किती सिम्पल आहे डी टी क्यू. आता सी टी क्यू ऑलरेडी मिळालेला आहे, किती रे C T Q? C T Q हा सेव्हन्टी फाय मिळालेला आहे. मग साधी गोष्ट, हा याचा लिनियर पेअर ऑफ अँगल आहे, मग हा सेव्हन्टी फाय आहे. मग सेव्हन्टी फाय एकशे ऐंशीमधून जर हा सेव्हन्टी फाय मायनस केला तर आपल्याला डी टी क्यू हा इझिली मिळणार आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता, therefore angle C T Q plus angle D T Q is equal to one eighty degree. का म्हणू शकतो? Because they are the linear pair of angle. ते एक रेषीय कोन आहे, एका सरळ रेषेमधले. हं, हे इकडचं गायब केलं तर एका सरळ रेषेमधले हे कोन दिसत आहे, because they are because they are linear pair of angle, linear pair of angle, ते एकमेकांचे लिनियर पेअर ऑफ अँगल आहे ना. मग तुम्हाला सी टी क्यू मिळालेला आहे, therefore angle C T Q is equal to किती सेव्हन्टी फाय डिग्री. हां हां हा सेवे बरोबर, हे चुकलं माझं, एक मिनटं. हा सेव्हन्टी फाय डिग्री लिहिण्याची काही गरज नाही, डायरेक्ट आपण लिहूया. सी टी क्यू हा सेव्हन्टी फाय डिग्री आणि डी टी क्यू हा फाइंड करायचा आहे. ठीक आहे, वन एटीमधून फक्त मायनस करूया. Therefore angle D T Q is equal to one eighty minus हा सेव्हन्टी फाय प्लस आहे, इकडे येताना काय होईल तुमचा minus. Therefore angle D T Q Q किती आला रे, एकशे ऐंशीमधून हे पंच्याहत्तर मायनस करा, हे टेन, इथे फाय, इथे सेवन, हां आणि इथे one, one hundred and five. किती आला हा एकशे पाच आला. डी टी क्यू किती मिळाला एकशे पाच मिळाला.
येते लक्षात सगळ्यांना? किती सिम्पल एक्झाम्पल्स होते. पहिले तुम्हाला ए आर टी काढायला लावला. ए आर टी, हा ए आर टी आपण काय केला, बी आर टी दिला होता. बी आर टी आणि ए आर टी हे लिनियर पेअर आहे, म्हणून एकशे ऐंशी मधून हे एकशे पाच मायनस केले, तुम्हाला पंच्याहत्तर डिग्रीचा हा मिळाला. त्याच्यानंतर तुम्हाला सी टी क्यू, मग सी टी क्यू कसा काढला? हां, दे करस्पॉन्डिंग अँगल्स याच्यानुसार हा जर तुमचा सेवन्टी फाय आहे तर हा पण किती येईल? सेवन्टी फाय करस्पॉन्डिंग अँगलनुसार. त्यानंतर तुम्हाला फाइंड कोणता करायला? डी टी क्यू, परत हे लिनियर पेअर, हा पंच्याहत्तर आहे तर मग हा किती येईल? एकशे ऐंशी मधून पंच्याहत्तर गेले किती उरले? एकशे पाच. आणि आता आपण फाइंड करूया आपला शेवटचा अँगल. आणि सगळ्यात शेवटचा अँगल कोणता काढायला लावला आहे? पी आर बी. कोणता हा? पी आर बी. हं, हा अँगल फाइंड करायला लावलेला आहे. सिम्पल आहे बघा. हं, कितवा अँगल आहे रे हा? फोर. चार मार्काला चार क्वेश्चन्स तुम्हाला विचारलेला आहे. अँगल पी आर बी किती सिम्पल आहे, हा काढणं पण किती सिम्पल आहे बघा. पी आर बी हा फाइंड करायचा आहे. मग ऑलरेडी तुम्हाला काय माहिती आहे? बी आर टी, हा हा बी आर टी एकशे पाच अंश आहे. मग आपण एकशे ऐंशी मधून जर एकशे पाच मायनस केले तर आपल्याला काय मिळणार आहे? तुमचा लिनियर पेअर ऑफ अँगल जो पी आर बी आहे, हा पी आर बी हा इथे मिळणार आहे. बघा नीट लक्ष द्या, हा पी आर बी हा अँगल आहे आणि तुम्हाला कोणता माहिती आहे? बी आर टी. हां, P R B B R T. Okay, आता साधी गोष्ट आहे, त्यांनी काय विचारलंय? पी आर बी हा इकडचा अँगल विचारलाय. आता साधी गोष्ट आहे बघा, बी आर टी हा एकशे पाच आहे, या एकशे पाचचा अपोजिट अँगल काय येईल? हा पण एकशे पाच, व्हर्टिकली अपोजिट अँगल. हां, त्याच्यामुळे आपल्याला दुसरं काही डोकं लावण्याची गरजच नाही. Therefore angle B R T is a congruent to angle P R B. हे एकमेकांना काय आहे? कॉन्ग्रंट आहे. Why? Because they are vertically opposite angle. ते एकमेकांचे व्हर्टिकली एक्झॅक्टली विरुद्ध कोन आहे, vertically opposite angle, vertically opposite काय आहे एकमेकांचे ते अँगल्स आहे. बघा मग हा एकशे पाच तर हा एकशे पाच, हा पंच्याहत्तर हा पंच्याहत्तर, हा एकशे पाच हा पण एकशे पाच, हा पंच्याहत्तर हा पण पंच्याहत्तर. येते लक्षात? Therefore angle B R T is equal to hundred and five degree. Therefore angle P R B is also hundred and five degree because they are vertically opposite angle. So अशा पद्धतीने चार मार्काचे चारपैकी चार मार्क्स तुम्हाला मिळतील जर तुम्ही अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह केले तर. सो अशा पद्धतीने practice set two point one हा फायनली संपलेला आहे. पुढचा जो प्रॅक्टिस सेट बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसे वाटतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही खूप जास्त कमेंट्स पण करतायत, मग तुमच्या म्हणण्यानुसार मी परत एकदा सगळे व्हिडिओ तयार करायला सुरुवात केली आहे, तर मग लाईक करायला काय हरकत आहे? एवढं सिलेबस तुमच्यासाठी खूप कष्टाने घेऊन येत आहे, तर सगळ्यांनी सगळ्याच व्हिडिओजला कंपल्सरी लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फायदा होतोय ना, तुमच्या पाच दहा मित्रांपर्यंत ते शेअर करा, जेणेकरून त्यांना फ्री ऑफ कॉस्ट हा जो नाईन्थ स्टँडर्डचा सिलेबस आहे तो शिकता येईल. त्यांना कुठलाही क्लास लावण्याची गरज नाही आहे, त्यांचे फीजचे पैसे वाचणार आहे इथे. तर सगळ्यांनी हे व्हिडिओ ॲटलिस्ट फाईव्ह विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, दहा विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडून पण चांगलं काम होणार आहे. जे मी तुमच्यासाठी चांगलं काम करते, तुमच्याकडून ही साखळी चालू ठेवूया. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.